केसरी लाईव्ह मराठीमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. अतिवृष्टीने नुकसानग्रस्त झालेल्या अर्धापूर तालुक्यातील शेतकऱ्यांची मंत्री संजय राठोड यांनी घेतली भेट.
काय होते?
ज्या पिकाचे
मी शेतकऱ्याचा
त्याच्यामुळेच आम्ही
आताही मी तिथे लोकांना बोललो. आता मागणी करताना आपण काय म्हणतो, ठीक आहे, पाऊस सर्वदूर पडलेला आहे, तिथं आहे, पण नुकसान सुद्धा हे पाहावं लागेल. सरसकट शब्द आला तर आमच्यावर प्रेशर येतो.
बरं साहेब, त्याच्यामध्ये
त्याच्यामुळे काय होते?
हा विषय आला नसता, विम्यातले जर हे चार ट्रिगर काढले नसते, आज विम्याचे पैसे आले असते.
साहेब, त्याच्यामध्ये
आज काय झालं? आज आता कुणाच्या तोंडाकडे बघायचं आम्ही? तुम्ही विम्याचं काढलं तर आम्ही तुम्हाला बोलणार ना साहेब.
सर, थोडं पाठीमागं.
तो विषय आज पैसे आले असते ना आम्हाला, विम्याचे बंद झाले.
एकरी 3400 रुपये द्यालो. एका एकरला एक सोयाबीनची बॅग 3500 रुपयाला आहे. खताचा पोतो 2000 रुपयाला आहे. बियाण्याचे बी पैसे देईन झालं सरकार.
साहेब,
इतकी तुटपुंजी मदत आहे की सांगताय सोय नाही. लाज वाटायली सर ती मदत घ्यायला.
मनात वाटलेलं एकदम.
या आसमानी संकटाला झेलू साहेब आम्ही, पण जे आमच्यावर केळी उत्पादक शेतकऱ्यावर जे सुलतानी संकट आहे, की केळीला आज व्यापारी घ्यायला तयार नाही.
विम्याचं ट्रिगरचं काढलं नसतं साहेब, हाताने तुम्ही पायावर धुणं मारून घेतलं सरकारने.
100 रुपयावर, 200 रुपयावर एवढा भाव आणून ठेवलाय साहेब. काही काही ठिकाणी आमचे 25-30 किलोचं भरणारं घड आम्हाला 10 रुपये, 20 रुपये नगानं द्यावं लागेल. म्हणजे त्या जे नेणार आहे आम्हाला त्याला म्हणावं लागेल फक्त वावर खाली करून द्या आम्हाला, जेणेकरून ते वावर खाली करायला तरी पैसे लागते, ते सुद्धा न्यायला तयार नाही. ते केळीच्या आमचे जे केळी उत्पादक शेतकरी आहेत साहेब, त्याच्यासाठी काहीतरी तुम्ही स्पेशल तरतूद करून आपण त्यामध्ये काहीतरी भरीव मदत करावी, एवढी हात जोडून विनंती.
आपण भावना सरकारपर्यंत पोहोचावा बस, बस.
सरकारपर्यंत पोहोचण्यासाठी
बिलकुल, तुम्ही सरकारचे प्रतिनिधी साहेब, चुका मान्य करा.
आपल्याकडून अपेक्षा आहे सर.
Sir, sir.
विम्यामध्ये सरकार चुकले साहेब, ते ट्रिगर बंद केले नसते आज.
नाही दिलं, पण आता सोयाबीन मध्ये काटलं ना तुम्ही, सोयाबीन मध्ये काटलंय.
नंतर
सर, ते 3 महिन्याचा विषय आहे सर, केळी पडून.
पहिल्या यादीत काढले होते साहेब.
आम्हाला पैसे नाही.
नाही नाही, मंजूर झालेले आहे साहेब, पण पैसे रिलीजच होत नाहीत. तुमच्या याच्यामुळे पाणी इतकं पडालंय, पण त्याचं काम होत नाही.
आपण टेंडर कॉलही केले, तिथे वर्कआउट केले.
पैसे
तो विषय नाही. सकाळी साहेबांनी जो विषय म्हणला तोच म्हणला तो महामंडळाचा विषय आहे.
नाही, आपला विषय आहे, साहेब, साहेबाचा विषय आहे, संबंधित मंत्री महोदयांचाच विषय आहे.
नाही, हा
ते खूप आणि खूपच कमी आहे, म्हणजे सांगायला सुद्धा आकडा लाजीरवाण आहे. माझी तुम्हाला हात जोडून विनंती आहे, तुम्ही आता हायवेवरचं शेत पाहता, एवढं नुकसान झालेलं वाटत नाही, पण प्रत्यक्ष आपण जेव्हा पूरग्रस्त भागात जातो त्या ठिकाणी सगळी माती वाहून गेली. एवढा मोठा खर्च येणार आहे आता ते शेती नीट करायला. 1 एकर आता नुसतं ते वावरातलं काडी कचरा काढायला 5000 रुपयाला हे लेबर गुत्त घेतात. किमान सरकारनं आता एक सहानुभूतीपूर्वक विचार करावा आणि किमान 50,000 रुपये एकरी मदत शेतकऱ्यांना द्यावी. याचं कारण असं आहे की गेल्या 10-15 वर्षात जसं म्हणजे शेतकऱ्याच्या शेतीमालाचे भाव वाढणं बंद झालं, त्याचं कारण अनेक आहेत, पण त्याचं नेमकं काय झालं की घाटा झाला शेतकऱ्याचा आणि शेतकरी कर्जबाजारी झाले. अक्षरशः आजची जी सण आहेत ते आम्ही गावातले मायक्रो फायनान्सचे कर्ज उचलून तुम्ही मला वाटतं आपल्या नांदेडच्या SRT विद्यापीठाने एक हे रिपोर्ट सादर केला आहे की नांदेड जिल्हा व मराठवाड्यातले जिल्हे हे मायक्रो फायनान्सच्या पैशावर सध्याच्याला जगत आहेत आणि हे सत्य परिस्थिती आहे. तर ही परिस्थिती दूर करायची असेल तर साहेब आम्हाला वाचवावं लागेल तुम्हाला. परिस्थिती खूप वाईट आहे. किमान एकरी 50,000 रुपये तुम्हाला आम्हाला मदत द्यावी लागेल, नाहीतर अराजकता माजेल. एवढा आता संताप शेतकऱ्यामध्ये आला आहे. तुमच्या बाजूला आजूबाजूला पक्षाचे पदाधिकारी आहेत, ते गोड गोड बोलतायत, तुम्हाला बरं वाटतं, पण हे खरं नाही. खरी परिस्थिती गावामध्ये वेगळी आहे. मला वाटतं आमची तुम्हाला हात जोडून विनंती, थोडं गावात जाऊन शेतकऱ्याच्या भावना समजून घ्या. आमच्या मनातून तुम्हाला दुखावणं नाही. तुम्हीच मायबाप आहात, तुम्ही मायबाप आहात, सरकार आमचा मायबाप आहे. होय, होय. माझी एक मायबाप म्हणून तुम्हाला विनंती आहे, तुम्ही पालक म्हणून विनंती आणि अपेक्षा म्हणून. विरोधी पक्ष सध्या नाही साहेब, विरोधी पक्ष संपला.
तुम्ही बाजूला व्हा. साहेब, भाजपाचे कार्यकर्ते सांगा जरा.
संपले. माझ्या मते ते मेल्यात ग्रंथी आहेत. आपण जिवंत आहात, सत्तेत आहात, आपण ही मदत करावी. आणि शेतकऱ्यांना खरंच सांगतो तुम्हाला की वाईट अवस्थेतून शेतकरी जाते, आपण आम्हाला जिवंत ठेवण्यासाठी एकरी 50,000 रुपये मदत द्यावी.
कॅबिनेटमध्ये मुख्यमंत्र्यांनी आणि आमचे दोन्ही उपमुख्यमंत्री आणि सर्व मंत्रिमंडळातल्या मंत्र्यांनी पाणी ते स्वतःही आले, आम्ही फिरून राहिलो. वेगवेगळ्या स्तरावर कशा पद्धतीनं मदत करता येईल, कारण आम्ही परिस्थिती पाहतो.
त्याबद्दल कौतुक साहेब केलंच पाहिजे, बांधापर्यंत शेतकऱ्याच्या गेलं पाहिजे.
दुसरी गोष्ट याच्यामध्ये आताच मी बोललो की खरडून गेलेलं क्षेत्र, त्याच्यामध्ये दुरुस्त होणारं कोणतं क्षेत्र आहे, दुरुस्त न होणारं कोणतं आहे, त्याला कशा पद्धतीने मदत करता येईल.
तुमचं काम झालं बाबा. चला.
त्याच्यानंतर सर्व पिकं कसे कव्हर करता येईल, हे सर्व सविस्तर चर्चा झाली आहे.
1 लाख कोटीचा विषय साहेब, 5, 10,000, 2,000 कोटीला काहीच फरक होत नाही. 2200 कोटी ही रक्कम एवढी तोकडी आहे.
बूम नको घाल, अरे बूम कसं पागल.
त्याचे 1,96,000 ते काय 80,000 कोटी ते इकडे वळवायला सांगा मुख्यमंत्री महोदयांना. 5 वर्षाला करता येईल हायवे, ते काय मोठा विषय नाही, पण आज शेतकरी जगला पाहिजे आणि जिवंत राहायला पाहिजे. माणसं जगली तर आपण रोडवरून जातो साहेब.
विकासाच्या संदर्भात आता विकास वेगळा, पण शेतकऱ्याला सुद्धा आधार देण्याचीच भूमिका आहे ना.
पण 3400 रुपयानं साहेब आधार भेटत
ठीक आहे ना, आता त्याच्यामध्ये सुद्धा तुम्हाला लक्ष देईन. आता दौरे सर्व चालू आहे.
साहेब, बाहेर करू साहेब.